महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. पहिल्या टप्प्यात नगरपंचायती आणि नगरपरिषदांसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. त्याचे निकाल तीन डिसेंबरला लागणार आहेत. पण त्याआधीच सर्व पक्षांनी आपापली ताकद लावत अनेक नगरपंचायती आणि नगरपरिषदांवर बिनविरोध नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतंय. अशात सत्ताधारी भाजप यामध्ये सर्वात पुढं असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी महाराष्ट्रात भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचा दावा केला आहे. निवडणुकीआधीच विरोधकांचं मनोबल कमकुवत करण्यासाठी भाजपने टाकलेला हा बिनविरोध निवडणूक लढवण्याचा डाव आहे असं बोललं जात आहे. हे शंभर नगरसेवक कोणकोणत्या भागातून निवडून आले आणि येणाऱ्या निवडणुकीवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. दोन डिसेंबरला होणाऱ्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषद, बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी सतरा नोव्हेंबर ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. अठरा नोव्हेंबरला अर्जांची छाननी होणार होती आणि अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख एकवीस नोव्हेंबर होती. अपील असलेल्या ठिकाणी ही तारीख पंचवीस नोव्हेंबर आहे. अर्थात सतरा नोव्हेंबर पासूनच आपली जागा बिनविरोध करण्यासाठी समोरच्या पॅनलमधील उमेदवाराचा अर्ज एकतर छाननीत बाद व्हायला हवा किंवा मग त्याने तो माघारी घ्यायला हवा. प्रत्येक पक्ष साम दाम दंडभेद वापरून अशा सगळ्या नैतिक अनैतिक मार्गांचा वापर करत निवडणूक बिनविरोध करण्याच्या प्रयत्नात असतो. सत्ताधारी याच्यात आघाडीवर असतात. महाराष्ट्रातही अशाच पद्धतीने आपले नगरसेवक बिनविरोध निवडून आणण्यात भाजपने चांगलीच मजल मारल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी महाराष्ट्रात भाजपचे शंभर नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचा दावा केला. आता हे शंभर नगरसेवक कुठून निवडून आले याची माहिती आपण घेऊया. रविंद्र चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार कोकणातून चार, उत्तर महाराष्ट्रातून एकोणपन्नास, पश्चिम महाराष्ट्रातून एक्केचाळीस, मराठवाड्यातून तीन आणि विदर्भातून तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले विजयी झालेले आहेत. अर्थात उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातून प्रत्येकी एकोणपन्नास आणि एक्केचाळीस अशी मोठ्या प्रमाणात संख्या आहे. तसं पाहायला गेलं तर राज्यभरात सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एवढ्या नगरसेवक पदासाठी ही निवडणूक आहे. तसं पाहायला गेलं तर राज्यभरात सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक पदासाठी निवडणूक पार पडत आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष पदासाठी या निवडणूक आहेत. त्यातले शंभर नगरसेवक आणि तीन नगराध्यक्ष बिनविरोध निवडून येणं हा काही खूप मोठा टक्का नाही, परंतु निवडणुकीआधी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी याचा उपयोग भाजपला करता येईल, त्या दृष्टीने ही आघाडी भाजपने घेतलेली आहे.
यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा विचार करता धुळे जिल्ह्यातील दोंडाई नगर परिषद भाजपने संपूर्ण बिनविरोध करत निवडून आणले आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासहित इथे सत्तावीस उमेदवार विजयी झाले आहेत. संपूर्ण नगरपरिषद बिनविरोध निवडून येणारी दोंडाई ही महाराष्ट्रातील पहिली नगरपरिषद यावेळी ठरली आहे. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरमध्ये चर्चेत असलेली राजन पाटलांची अनगर नगरपरिषद इथेही सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. तिथे आता उज्ज्वला थेटेंचा अर्ज बाद झाल्याने आणि त्यांच्या अर्जावर आक्षेप घेणाऱ्या अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी आपला अर्ज मागे घेतल्यामुळे नगराध्यक्ष सुद्धा राजन पाटील यांच्या सुनबाई बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे या दोन ठिकाणांमुळे भाजपला शंभरचा आकडा निवडणुकीआधीच गाठता आला आहे. निवडणुकीआधी भाजपने बिनविरोध निवडून आणलेल्या या शंभर नगरसेवकांचा आणि तीन नगराध्यक्षांचा प्रभाव येणाऱ्या निवडणुकीवर पडेल असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून सांगा. आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.